जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हुपरी नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासह दहा प्रभागातील एकवीस नगरसेवक पदांसाठी मंगळवारी झालेल्या निवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल ऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान नोंदवलं. सकाळपासूनच मतदारांनी केंद्रांवर रांगा लावत मतदानासाठी मोठी गर्दी केली. सुरुवातीला मतदानाची गती मंदावलेली असली तरी दुपारी बारापर्यंत पंचवीस पूर्णांक बारा टक्के तर दीड वाजेपर्यंत बेचाळीस पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं. दुपारी साडेतीन वाजता मतदानाचा टक्का अठ्ठावन्न पूर्णांक चौतीस टक्के झाला. त्यानंतर सर्वच केंद्रांवर मतदारांची गर्दी आणखी वाढली. निवडणूक अधिकाऱ्यांनी साडेपाच नंतरही केंद्रात उपस्थित नागरिकांना मतदानाची संधी दिली. दरम्यान प्रभाग क्रमांक चार, पाच आणि नऊ मध्ये किरकोळ कारणांवरून कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून गर्दी पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. तसेच प्रभाग सातमधील लक्ष्मीदेवी गर्ल्स हायस्कूल मतदान केंद्रात ईव्हीएमवर एका उमेदवाराच्या नावासमोर अंगठ्याचा ठसा उमटवल्याच्या प्रकारामुळे क्षणिक तणाव निर्माण झाला. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व विभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांनी सर्व केंद्रांना भेट देत परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं. किरकोळ घटना वगळता मतदानाची प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडली. माजी उपनगराध्यक्ष भरत लठ्ठे, गणेश वायगंडे, माजी नगरसेवक संदीप वायगंडे, दौलतराव पाटील, स्वप्नील हुपरीकर, रेवती पाटील, अमेय जाधव, रफिक मुल्ला, सुभाष कागले, ऋतुजा गोंधळी यांच्यासह अनेक दिग्गजांचं नशीब मतदान पेटीत बंद झालं. स्थानिक पातळीवर विविध राजकीय पक्षांनी युती केल्याने काही प्रभागात चौरंगी तर काही ठिकाणी बहुरंगी लढती रंगल्यात. त्यामुळे मतदारांनी कोणाकडे झुकती मतं दिली याबाबत सध्या अंदाज वर्तवणे कठीण ठरतं. हुपरी नगरपरिषद सभागृहात एकवीस डिसेंबर रोजी दहा वाजता मतमोजणी होणार असून निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.